सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पारंपरिक वाद्याच्या तालावर ठेका धरला. सातारा शहरातील विसर्जन मिरवणुकीत शिवेंद्रसिंहराजे भोसले नेहमी मंडळांचा सत्कार करत असतात. यावर्षी सुद्धा विसर्जन मिरवणुकीत गणेश भक्तांची तुफान गर्दी झालेली असताना यावेळी येणाऱ्या मंडळांनी शिवेंद्रराजेंना स्टेजवरून खाली येण्याचा, नाचण्याचा आग्रह केला. शिवेंद्रराजेंना सुद्धा मोह आवरला नाही. अखेर पारंपरिक वाद्याच्या तालावर शिवेंद्रराजेंनी ठेका धरला.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.